माझं नाव बाला मुक्कामपोस्ट रिसनगाव चालक नांदेड रिसनगावातील मनोर प्राध्यापक सरांची संस्था आहे स्वर्गीय सोमनाथ ठाकरे या संस्थेमध्ये जवळपास ओपन समाजाचे पन्नास टक्के विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांच्या भविष्यव्य धोक्यात ते यायले त्याचं कारण असं आहे बा हैदराबाद गॅजेट वर मनोहर सरांनी याचिका दाखल केली त्या कारणास्तव आम्ही गाव मराठा समाजाचे पूर्ण विद्यार्थी काढून घेत आहोत आणि या कार्याला गावातील पूर्ण ओबीसी समाजाचा पूर्ण पूर्ण पाठिंबा आहे त्याच्यामुळं असं काही नाही की आमच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक नुकसान होईल त्याची पूर्ण आम्ही घेतली आहे कारण आमच्या विद्यार्थ्यांचं दुसऱ्या आम्हाला मिळत आहे त्याचा काही विषय नाही आणि गावातील पूर्ण मराठ आरक्षणासाठी पूर्ण समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे हैदराबाद गेल्या लवकर गावातील पूर्ण समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे माझं नाव गोविंद सर्ज अबगुंडे मी इथला रहिवाशी आहे मी जातीने हाटकर आहे आदरणीय सरांनी जी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली त्या याचिका दाखल केल्यानंतर दोन दिवसांनी या रिसनगाव येथील जी आदरणीय धोंडे सरांची जी, जी शाळा आहे या शाळेवर इथल्या मराठा बांधवांनी तिथल्या मराठा बांधवांच्या पालकांनी टिशा करण्याचा जो निर्णय घेतला जे याचिका केल्यानंतर जे असे पडसाद मराठा बांधवाकडून जो होत असतील तर त्याच्याही बदल्यात आम्ही या रिसनगावच्या रहिवाशी म्हणून या दुसरी या ठिकाणी जे जे महाराष्ट्र माध्यमिक विद्यालय आहे या ठिकाणी सुद्धा ओबीसी बांधवाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सत्तर पंच्याहत्तर टक्के त्या शाळेमध्ये विद्यार्थी आहेत आम्ही असा निर्णय घेतला की आमच्याही तिथून दिशा काढून ओबीसीच्या संस्थेमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे मी मुख्याध्यापक पिटगे लक्ष्मण सोनगाव शाळा रिसनगाव हा जिल्हा नांदेड असून काल रिसंग, मौजे रिसनगाव येथील काही पालक शाळेमध्ये टीसी मिळण्याबाबतचा अर्ज घेऊन आले आणि अर्ज कोणत्या कारणासाठी न्यायालयात असा अर्ज त्यांनी उल्लेख केलेला नाही स्पष्ट कारण लक्षात आलं नाही सी मिळण्याबाबत एकवीस विद्यार्थी आम्ही बोललो शाळेत नाही हा विद्यार्थ्यांना शिक्षण देत असताना शाळेमध्ये कुठलाही मतभेद किंवा धर्मभेद किंवा जातीभेद केला जात नाही संविधानिक जे नियम आहेत त्याप्रमाणे विद्यार्थ्यांचा पूर्ण विश्वास आमच्या शाळेवर आहे खूप चांगल्या रीतीने सर्व जाती धर्मातले विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात इथे प्रचंड प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना शिस्त नियम अध्यापन अधे प्रोसेस अध्ययन विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमालीची आहे त्यामुळे शाळेमध्ये तो विषय अजिबातच नाही पालकांना आम्ही पालकांनी जर त्या अनुषंगाने कुठलाही आक्षेप घेतला नाही अर्जामध्ये नमूद केल्यामुळे आम्हाला स्पष्ट कारण मिळालं नाही आणि अर्ज दिल्यानंतर कुठल्याही पालक शाळेमध्ये आले नाही किंवा त्यांनी फोन वगैरे काही केला नाही आता नाही आमची भूमिका तर आमचे विद्यार्थी आहेत आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही कन्व्हिन्स करून विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा आम्ही प्रयत्न करणार म्हणजे जे आतापर्यंत दिलेले ते पुढे कंटिन्यू करणार